आज प्रत्यक्ष सिंदखेड गावाला भेट, पूरग्रस्तांना समक्ष भेटून आले. प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर कळालं त्यांची खूपच दुरावस्था आहे. त्यांना अन्न मिळत आहे. त्यांना सिंदखेडवरून आहेरवाडी येथे स्थलांतरित करण्यात आले. शाळेत आसरा दिला, पण त्यांना आवश्यक वस्तू मिळत नाहीयेत. अंथरूण पांघरूण महिलांना साडी, सॅनिटरी पॅड्स, कडधान्ये, तांदूळ, गहू, ज्वारीची आवश्यकता आहे. स्थलांतर झालेल्या पूरग्रस्तांना भेट दिली. सिंदखेड येथे भेट दिली तेव्हा पूर्ण गावाला कुलूप लागलेले दिसले. शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. महिलांना विशेष आवश्यकता आहे. एक हात मदतीचा, एक हात कर्तव्याचा.
नमस्कार, मी अश्विनीताई रवींद्र राठोड, फताटेवाडीवरून, जिल्हा सोलापूर. आम्ही काल आयरवाडी इथे भेट दिलो. आज आम्ही बंकलगीला भेट द्यायला आलो. ही जी महिला दिसत आहे तुम्हाला, संजवाड गावातली आहेत. संजवाडमध्ये पूरग्रस्त आल्यामुळे त्यांना स्थलांतरित म्हणून बंकलगीतल्या शाळेमध्ये केलेलं आहे. एक हात मदतीचा, मदत नव्हे तर एक हात कर्तृत्वाचा म्हणून सगळेजण पुढे या. आज आम्हाला कालच आम्हाला बंकलगीचे सरपंचांनी फोन केला की ताई, तुम्ही आयरवाडीला मदत केली आहे तर तुम्ही आमच्याकडे यावे. तर मी आव्हान म्हणून माझ्या SVCS 2002 बॅचच्या क्लासमेटांना आव्हान केले की आपल्याला तिथे मदत पुरवायची आहे, काही नाश्ता आणि फराळीचं द्यायचं आहे. एका हाकेत सगळेजण तयार होऊन आज आमची ही छोटीशी मदत म्हणता येणार नाही तर एक कर्तव्य आहे. ही जी पूरग्रस्त स्थिती आली आहे ही खरंच खूप भयानक स्थिती आहे. मी प्रत्यक्ष तिथं गावापर्यंत जाऊन पोहोचून येऊन पाहून आले की अख्खाच्या अख्ख्या गावाला कुलूप लावून लोक स्थलांतरित झालेले आहे. मी सगळ्यांना आव्हान करते, तुमची एक छोटीशी मदत एकाचं घर भागू शकते, तुमची छोटीशी एक मदत एकाचं पोट भागू शकते. सगळ्यांनी सगळ्यांनी सहकार्य करावे ही मी विनंती करते.
ताई, तुम्ही आतापर्यंत काय काय मदत केली आहे आयर्विडी शाळेत आणि बकली शाळेत?
मी अख्ख्या फताटेवाडी ग्रामस्थाला आव्हान केले होते आणि तिथून मी काही धान्य, आम्ही गहूची पोती, तांदूळाची पोती, हे आपले कडधान्य, डाळी वगैरे आम्ही शिदा दिलेला आहे. तसेच आम्ही साड्या वाटप केल्या तिथं. काल मी आदल्या दिवशी येऊन पाहिले होते आणि नुकतंच माझं काल दिवाळीचं बोनस माझ्या यजमानांना मिळालेलं आहे. पण ती दिवाळी नको दिवाळी नको दसरा, करू पूरग्रस्तांचा करू चेहरा हसरा, या माध्यमातून माझ्या दिवाळीच्या आलेल्या बोनस मधून मी ब्लँकेट, सतरंजी, तसेच सॅनिटरी पॅड म्हणा आणि महिलांच्या आवश्यक वस्तू मी ते दिलेल्या आहे. दिवाळी मी पुन्हा कधीही साजरी करू शकते, पण माझ्या माता भगिनीच्या डोळ्यातले अश्रू मी कधीच पुसू शकत नाही. ही माझी छोटीशी मदत आहे. हे माझं मदत म्हणता येणार नाही, हे माझं छोटस कर्तव्य आहे.
आवश्यक मदतीच्या वस्तू: तांदूळ, तूर डाळ, विविध कडधान्ये, तेल, मीठ, मसाले, हळद, साखर, चहा पावडर, कांदे, बटाटे, पीठ, फरसाण, बिस्किटे, ब्लँकेट, मेणबत्ती, साबण, टूथपेस्ट, कडक भाकरी, शेंगा चटणी. आपली छोटीशी मदत पूरग्रस्त बांधवांसाठी मोलाचा आधार ठरू शकते. यावेळी सौ अश्विनी रवींद्र राठोड, अन्नपूर्णा चव्हाण, कस्तुराबाई जाधव, फुलाबाई राठोड, सविता राठोड, राजश्री चव्हाण, मीना चव्हाण, मीनाक्षी राठोड, देवी राठोड, पायल राठोड, सुनीता राठोड, शांता राठोड, ज्योती राठोड, रेणुका चव्हाण, कविता चव्हाण, रेणुका चलवादी, जमनाबाई चव्हाण, सुशीला राठोड, शारू राठोड, स्मिता राठोड आदी उपस्थित होते. संपर्कासाठी क्रमांक सौ अश्विनी रवींद्र राठोड 8209979740 आणि 90490 82873.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.